नमस्कार मित्रांनो, गावाकडची माहिती VK Marathi चॅनलमध्ये मी कैलास उपरकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या लक्ष्मीनगर येथे लहान मुलांनी ह्या शाळेतील बाजार भरवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हे पाहणी करत आहोत. एक व्यावहारिक नॉलेज यावं म्हणून ह्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना बाजार भरवण्यासाठी या ठिकाणी शिक्षकांनी प्रवृत्त केलं, तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीनं लहान मुलं आहेत ते. तर आपण ह्यांना थोडाफार दर विचारूया. मकर संक्रांतीसाठी ऊस वगैरे ह्यांनी आणून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. भाज्या वगैरे आहेत. मकर संक्रांतीचाच बाजार म्हणायला काय हरकत नाही या ठिकाणी. आता आपण त्या साईडला बघूया. तर हे बघा, बोरं वगैरे आहे तिथं. पोरांचा अतिशय कालवा, डाळिंब, हे अशा पद्धतीनं मुलं बसले. ए अरे, कितीला आहे हे पाणीपुरी? पाणीपुरी कितीला आहे? 10-20ला. ए बाळा, काय बनवताय? कितीला आहे हे? काय आहे? हा, कितीला आहे? तर अशा पद्धतीनं नॉलेज ह्या मुलांना आलेलं आहे बऱ्यापैकी. हे तुम्ही बघू शकता तिकडं पण. तर हे बघू शकता, इथं हायस्कूलचे शिक्षक आहेत. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी माळ वगैरे खरेदी करताय का नाही? अय, किती आहे काय?
10ला. आणि ही पेंडी?
ही पेंडी मी एक देतो 10ला, बरं का? 10 रुपयाला आहे ना?
हा, मी घेतो. बाळा, ही काय कसं आहे दर? 10. ही काय आहे? हे टिकले ते का? कितीला आहे पाकिट?
5ला एक आहे.
आणि हे?
10ला एक आहे.
10 रुपयाला एक. मेहंदी, मेहंदी आहे ना ते? तर बघू शकता, हे खिलारे सर आहेत, माळव खरेदी करायला लागलेत. तर 10 रुपयाला पेंडे, 5 रुपयाला सरांनी मागितलं तर नाही असं सांगितलं. तर बुद्धी अतिशय चंचल आहे मुलांची. हे संक्रांतीसाठी, मकर संक्रांतीनिमित्त खण विकायला आलेत. तिकडं बोरं पण आलेत विकाय, असं आहे, बघू शकता. कितीला आहे बा? हां, 15 रुपयाला ढिगावर तर आहे. हे असा बाजार खूप असा छान मुलांनी भरवलेला आहे, बघू शकता.
तर ऊस पण ऊस कशासाठी विकाय आणलाय? हा, पण का का आज ऊस का आणलाय विकायला? हा, असू द्या. बर, तर मकर संक्रांत आहे, लक्षात आलं नाही. बघू शकता कंस वगैरे आहेत. काय हे कशासाठी आणलेत विकाय? भात. पण का भात का करायचा आता? हा, हुशार आहे. कितीला आहे ती पाकिट? हा, तर 10 रुपयाला पाकिट आहे. हे पोरांचं खाऊ. अशा पद्धतीनं भेळ खायला लागलेत लेकरं भुक्यातल्यात. तिकडं लिंब वगैरे आहेत.
ए पोरीने ह्या साईडला उभं राहा.
तर हे बघू शकता इथं. ए, कितीला आहे बाळा?
एक शेंग फक्त कमी आहे.
कितीला आहे ते? 20 रुपयाला आहे. हे कितीला आहे कणीस? मकज मकज कणीस
दहाला आहे काय म्हण, कितीला आहे?
लक्षात राहत नाही. हे वह्या पुस्तक. हा, काय सगळं कितीला? सगळ्या वह्या कितीला देणार?
100 रुपये एक डझन. कितीला देणार सांगी? 12 वया 100 रुपये म्हण.
तर अशा पद्धतीनं मुलांना व्यावहारिक नॉलेज बऱ्यापैकी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. बोरं वगैरे आहेत, चॉकलेट विकाय आणलेत. बाजार हळूहळू भरायला लागलेला आहे. ए अरे, टमाटर काय वजन नाही काय नाही. हा बघा, हे असा बाजार वरडून करायचा असतो. कितीला आहे ते? कितीला आहे? हा, असं वरडायचं असतं की घ्या म्हणून. काय हा, नाव काय बाळा तुझं? नाव काय तुझं? हा, असं आहे बघा. हे काय बघा इथं. तर अय, तुझं नाव काय? हा, काय आहे हे?
मटा आणि ही इडली डोसा.
तर इडली डोसा कितीला आहे?
10ला 2, 20ला 4.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी नाश्ता आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. खूप असं छान इथं बहुतेक भेळ आहे. ए अरे, कितीला आहे भेळ?
कितीला आहे भेळ? हा, 10ला. बनवता येते का? कितवीला आहे तू? नाव सांग. बर, मुबारक सर. काय आहे? काय बा? हा, किती, कसं किलो आहे?
टमाटे. 1 किलो.
1 किलो कितीला? तर 1 किलो 20 रुपये टमाटर सांगतोय. अतिशय चंचल केळं इथं आलेले आहेत. हे पोरं लहान लहान, हे बघा, भुक्याचं टायमिंग झालंय, 10 वाजत आले. केळी कसे केळी?
40 रुपये डझन.
40 रुपये डझन केळी. हे कशासाठी आणलंय? हे कशासाठी आणलंय विकाय? संक्रांतीसाठी. हा, तर बघा, एवढे एवढे पोर आहेत पण ह्यांना बऱ्यापैकी ज्ञान आहे. तर हे बघा, सगळंच घेऊन बसला येतो विकायला. असं वजन करतोय बोरांचं. हे अशी खरेदी चालू आहे ह्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. मुलं आहेत. आपण इकडून एकदा बघूया. तर अशा पद्धतीनं हे बघू शकता तुम्ही. केवढा आहे मुलगा लहान, हे बघू शकता तुम्ही. शेंगा कशा आहेत त्या? 10 रुपये. तर टमाट्याचा दर विचारला तर आपण. कढीपत्ता कितीला आहे? 10 रुपये. तर हे सरपंच मॅडम बाजार करायला लागलेत.
हॅलो, उपस्थित जे ग्रामस्थ आहेत त्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण बाजारात चांगल्या प्रकारची खरेदी करायची आहे.
असं आहे. हायस्कूलचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी.
जरी वस्तू आपल्या घरी शिल्लक असल्या तरी सुद्धा या बालगोपालांच्या आनंदासाठी आपण खरेदी करायची आहे.
तिथं स्टॉल लावलेत. हे बघू शकता. वडापाव.
हायस्कूलच्या सर्व शिक्षकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी
तर वडापाव संपले बघा, मुलांनी संपवले.
खरेदी करायची आहे.
हे माळवं भरपूर आहे ग्रामीण भाग असल्यामुळं. तर हे बघा, अरे काय हे? हा, कितीला आहे? हा, 10 रुपयाला एक पेंडी आहे. हे असं आहे या ठिकाणी. पोरं वरडायला लागले. एक मिनिट भाऊ. हे बघा, बांगड्या वगैरे आहेत. कितवीला आहे तू?
चौथीला.
नाव सांग की तुझं. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही बघू शकता, गावातले काही महिला खरेदी करत आहेत अशा पद्धतीनं. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.